विरोधक राजकारण करत आहेत असं सत्ताधारी म्हणत आहेत. तुम्ही कसं पाहता? तुम्ही भेट घ्यायला येत आहे तिकडे.
हे बघा, मी तुम्हाला खरं सांगू,
होऊ द्या ना यार मराठी. थांब ना यार अतुल यार, कर ना हिंदी, तुला नाही ना बोलत आहे यार, कर ना मराठीचं होऊ द्या ना यार.
सगळ्यांचा निरोप हा माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा, तातडीने एक ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा. जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं. आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते तुम्ही तुमच्या सगळ्यांचं कव्हरेज, मी आत्ता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची, सगळेच लोक येत आहेत तिथे भेटायला, कुणाचाच विरोध नाहीये. जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी. काय अडचण आहे? असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका, दिवसभर नाही 24 तास चर्चा करा आणि पास करून टाका. काय अडचण आहे?
काही सर्वपक्षीय बैठक बोलावली, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्याच्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहे.
माझं म्हणणं आहे
एक मिनिट, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहेत.
देखील म्हटलं की गृहमंत्री आहेत, त्यांना सांगा याबाबतचा निर्णय होईल. आता या सगळ्या याच्यावर विरोधक म्हणून तुम्ही टीका करताय असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे.
सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे निर्णय. हे यांनी आमच्यावर टीका करायची का? जे सत्तेमध्ये आहेत आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली, त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते. हे दुर्दैव आहे की वास्तवतेत कोणी जगत नाहीयेत आता सत्तेतले लोक.
राजकारण केलं जातं.
कसं काय कसं
विरोधकांचा तोड फोडेल असं मुख्यमंत्री म्हणतायत.
मला एक सांगा, 2018 मध्ये का कुठल्या वर्षी देवेंद्रजीच म्हणले होते ना, त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना, बरोबर आहे ना? देवेंद्र फडणवीस जी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे. आज 250 खासदार आमदार आहेत, 250 आमदार.
सर्वोदय
काय लागतं? एक चुटकी में काम जर करायचं असेल तर का नाही करू शकत? त्यांनी तातडीने सर्वपक्षीय मीटिंग बोलवावी, असेंब्ली बोलवावी. एवढा मोठं मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना दिलेला आहे, ह्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्या साठी करा, अशी माझी विनम्र
ताई, ओबीसी नेते, ताई, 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 ओबीसी नेते आहेत, ताई.
एक पहिलं मराठी,
एक मिनिट, ताई, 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 ओबीसी नेते सुद्धा या सर्वपक्षीय बैठकीमध्ये येणार आहेत. त्यामुळे ओबीसी मधून जे आरक्षण हवंय त्याला ओबीसी नेते मान्यता देतील असं वाटतं का?
अहो, चर्चा तर झाली पाहिजे, लोकशाही आहे.
कारण मागच्या बैठकीमध्ये सुद्धा असंच बिघाड झाला होता.
अजूनही हुकुमशाही नाही आणि आम्ही हुकुमशाही होऊ देणार नाही. आमचं म्हणणं आहे चर्चेला आम्ही सगळेच तयार आहे. तर माननीय माझी विनम्र विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना.
सगळ्यांना बोलवा आणि मार्ग काढा. आम्ही लोकशाही होऊ देणार नाही. आमचं म्हणणं आहे, चर्चेला आम्ही सगळेच तयार आहे. तर माननीय, माझी विनम्र विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना, सगळ्यांना बोलवा, मार्ग काढा. एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने, 250 आमदार, किती आहेत त्यांचे आमदार? 250 आमदार आहेत त्यांच्याकडे. काय अडचण आहे?